सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशा ताईंचे प्रश्न कमेंट होते की ताई, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती आम्ही काय काय खरेदी करावं आणि काय काय खरेदी केल्याने आम्हाला शुभ लाभ मिळतील किंवा आमच्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर बघा, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती कोणी सोनं करतं, कोणी नाणं करतं, कोणी चांदी, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या बजेटनुसार किंवा आपापल्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण काही ना काहीतरी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्या घरातल्या सुख शांती समृद्धीसाठी तुम्हाला त्या दिवशी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, त्याचबरोबर कवड्या, गोमती चक्र, त्याचबरोबर एखादा अष्टलक्ष्मी दिवा किंवा आपलं धनलक्ष्मी कुंचन ह्या सेवा ज्या आहेत त्या खूप लाभदायी आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये वर्षभर सकारात्मकता, वर्षभर पैसे आणि वर्षभर अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे बघा, ह्या वस्तू तुम्ही जेव्हा घेता, आता आपलं ऑनलाईन आहे, तुम्हाला माहिती आहे की कुरिअरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आमच्याकडून सर्व्हिस नेहमी पोहोचत असते. तर त्यासोबत तुम्ही बघा, जरी तुम्हाला कुरिअर मिळालं नाही तरी वाईट वाटून घेऊ नका. अक्षय तृतीयापर्यंत तुम्ही बुकिंग करा किंवा अगदी त्या दिवशी जरी बुकिंग केलं तरी सुद्धा चालतं. तर हे श्रीयंत्र जे आहेत आपल्याकडे ते सगळं श्रीसुक्त, त्याचबरोबर लक्ष्मी सुक्त म्हणून सिद्ध केलेले श्रीयंत्र आहेत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेच्या चरणाचा मळवटाच्या कुंकवाने श्रीयंत्रावरती आम्ही श्रीसुक्त आणि लक्ष्मी सुक्त म्हणून त्याच्यावरती कुंकुमार्चन सामुदायिक केलेलं आहे, कारण ते सिद्ध केलेले आहे. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे की काय काय अक्षय तृतीया दिवशी नवीन खरेदी करावं. तर बघा, हा स्वस्तिक दिवा आहे. मंगलमय आणि शुभ कार्याचं प्रतीक स्वस्तिक दिव्याला मानलं जातं किंवा स्वस्तिकाला मानलं जातं. त्यामुळे हा स्वस्तिक दीप आहे, हा सुद्धा तुम्ही त्या दिवशी अगदी खरेदी करू शकता. तर हा जो दिवा आहे म्हणजे स्वस्तिक म्हणजे आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य करताना आपण पहिल्यांदा स्वस्तिक काढून अक्षदा वाहूनच शुभ कार्याचा शुभारंभ करतो. त्याचबरोबर हे स्वस्तिक दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना स्वस्तिक दिवा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर हा स्वस्तिक दिवा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, भरपूरशा अशा खूप अशा लक्ष्मी मातेला प्रसन्न किंवा प्रिय करणाऱ्या भरपूरशे रत्न, भरपूरशा गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्या ज्या हव्या त्या त्या लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपल्याकडं लिमिटेड सगळा स्टॉक असतो. कारण कसं अनलिमिटेड पण असतो, पण ऑर्डर एवढ्या असल्यामुळं भरपूरशा गोष्टी स्टॉक आउट होतात. त्यासोबत बघा, गोमती चक्र भगवान विष्णूंना प्रिय किंवा गोमती चक्र ज्या घरात सेवा होते त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा वास राहतो, आशीर्वाद कृपा होते. तर याला गोमती चक्र म्हणतात. तुम्ही 7 गोमती चक्र त्या दिवशी घेऊन पूजा करू शकता. त्याचबरोबर हा अष्टलक्ष्मी दीप आहे. हा अष्टलक्ष्मी दीप सुद्धा तुम्ही छोटा खरेदी करू शकता. त्यासोबत ही कासव छोटी डिश आहे. ही कासव डिश जी तुम्ही बघताय ती छोट्या साईजमध्ये, ह्याच्यामध्ये 7 कवड्या बसतात. तुम्ही कासव डिश आणि 7 कवड्या खरेदी करू शकता.
त्याचबरोबर बघा, हा मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे. हा ब्राऊन म्हणजे तपकिरी कलरच्या कवड्या आहेत. समुद्रातून आलेली रत्न असतात आणि माता लक्ष्मीला आकर्षित आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. त्यामुळे तुम्ही हे 7 कवड्या घेऊ शकता. हा मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे, तुम्ही बघू शकता, आणि हा छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला गुंजांचं पण महत्त्व तुम्हाला माहिती आहे. वास्तुशास्त्रामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी गुंजांचा उपाय केला जातो. त्यामुळे 108 गुंजांची तुम्हाला त्या दिवशी सेवा करायची आहे. तर गुंजावरती लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्हाला हे गुंज जे आहेत ते पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये त्याला कस्तुरी अत्तर किंवा कस्तुरी पावडर लावून तुम्हाला ते बांधून ठेवायचं आहे. तर हे कस्तुरी अत्तर आहे, हे ह्या ज्या तुम्ही बघताय गुंज, त्यांना लावून, त्यांना लावायचं नाही. तुम्ही जो कपडा बांधणार पिवळा लाल, त्या कपड्याला ही कस्तुरी लावून ह्याच्यावरती लक्ष्मीचा 108 वेळा मंत्र किंवा श्रीसूक्त म्हणून सिद्ध करून ते तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये त्या दिवशी ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या दिवशी बघा खूप मोठा शुभ लाभ सुद्धा मिळतो. अक्षय तृतीया दिवशीच नाही तर तुम्ही कोणत्याही दिवशी या गुंजांचा उपाय करू शकता. फक्त शुक्रवारच्या दिवशी या गुंजांची सेवा उपाय करायचा आहे. त्यासोबत बघा, कासव, अंक असणारं कासव, बऱ्याचशाच ताई अंक असणारं कासव आपल्याकडे ऑर्डर करतात. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे अंक असणारं कासव आहे. माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघता. त्यासोबत हे एक आहे. तर दोन क्वालिटी, दोन ह्याच्यामध्ये एक अँटिक आहे आणि एक पितळ म्हणजे कोटिंग आहे. तर तुम्ही कोणताही कासव अगदी ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, सर्वात मोठं जे कुबेर यंत्र आहे ते कुबेर यंत्र तुम्ही ऑर्डर करू शकता आपल्याकडे शुभमुहूर्तावरती. हा छोटा साईज आहे आणि हा मोठा साईज आहे. अगदी तुम्हाला हवा तो कुबेर यंत्र, आणि ह्याच्यामध्ये ऑफर आहे बरं का. तर व्हॉट्सअपला मेसेज केला ऑफर समजेल. फक्त आजपासून अक्षय तृतीयापर्यंतच ऑफर ह्याची राहते कुबेर यंत्राची. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे कुबेर यंत्र ऑर्डर करा. त्याचबरोबर बऱ्याच ताईंनी हे लघु श्रीफळ, ह्याला लघु नारळ असं म्हणतात छोटंसं, तर हे लक्ष्मीच्या सेवेसाठी बऱ्याचशाच ताई मागतात. तर हे लघु नारळ जे आहेत ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे हे लघु नारळ आहेत. तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या लक्ष्मी माते सेवेसाठी घेऊ शकता. त्यासोबत हा बाऊल स्टँड वाटी आहे, ज्याच्यामध्ये अन्नपूर्णा माता विराजमान होते किंवा तुम्ही नैवेद्यसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये दाखवू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा हा लघु नारळ आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, हा गजलक्ष्मी दीप आहे. गजात लक्ष्मी आणि गजात लक्ष्मींमध्ये लक्ष्मी माता आहे. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा प्युअर ब्रास म्हणजे पितळेचा दिवा आहे. तुम्ही बघू शकता. ह्याला छान असं अलंकरित करा, ह्याची छान अशी विधिवत पूजा करा आणि खरंच खूप सुंदर क्वालिटीचा हा दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी ऑर्डर करा. ह्याची जी साईज आहे ती एवढी आहे बरं का, 5 इंच साईज आहे ह्या दिव्याची. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण कसं आहे की भरपूर ताईंची ऑर्डर असतात. त्यासोबत बघा, लक्ष्मी मातेला प्रिय असणारे मोती, लक्ष्मी मातेला प्रिय असणारी मोती ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे बरं का. कारण तुम्ही 108 मोती किंवा शक्य नसेल तर तुम्ही 11 मोती नक्कीच्या सेवेमध्ये ठेव.
हे बघा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे गुंज आहेत आणि मोती. तर मोती तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोती ठेवू शकता. माता लक्ष्मीला मोती फार प्रिय आहेत, त्याच्यामुळे तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी वापरताय किंवा त्याच्यामध्ये ठेवताय, पण असे सुद्धा एका वाटीमध्ये 108 किंवा 21, 11 असे मोती ठेवून माता लक्ष्मीची पूजा करा. त्यासोबत हे उत्तर दिशेला मोती ठेवायचे आहेत, ते जेणेकरून आपली इच्छा लवकर पूर्ण होते. त्याचबरोबर बघा, श्रीयंत्रामध्ये हा छोटा श्रीयंत्र आहे आणि त्याच्यामध्ये जो 5000ला मार्केटमध्ये बसतो तो तुम्हाला आमच्याकडे खूप कमी किमतीमध्ये बसणार आहे. 3090 रुपयाला हा मोठा बसतो आणि हा छोटा बसतो 990 रुपये. कारण ही आपल्याकडे ऑफर आपण ठेवलेली आहे, कारण अक्षय तृतीयापर्यंतच ह्याची तुम्हाला ऑफर असेल, त्याच्यानंतर एवढी ऑफर तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ज्यांना हे श्रीयंत्र हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. त्यासोबत बघा, लक्ष्मी मातेची पावलं बऱ्याच ताई दरवाजामध्ये बिझनेसमध्ये ठेवण्यासाठी लक्ष्मी मातेची आपल्याला बघा लाकडी म्हणजे लाकडीमध्येही पावलं आहेत. खूप सुंदर शुभचिन्हाची पावलं आहेत. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ही ऑर्डर केली तरीसुद्धा चालतील. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही लक्ष्मी पावलं आहेत. लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण बुकिंग चालू आहे तुमचं अक्षय तृतीया शुभमुहूर्तावरती. त्याचबरोबर बघा, हे अत्तर आहे, तर ह्याला मारवा अत्तर म्हणतात, हे केवडा अत्तर आहे, त्यासोबत हे गुलाब अत्तर आहे. तर हे अत्तर जे आहेत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे अत्तर तुम्ही तुमच्या सेवेत वापरा. गुलाब, मारवा, केवडा आणि कस्तुरी हे अशा प्रकारचे आपल्याकडे अत्तर मिळतात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला हे स्टँड जे की तबला स्टँड आहे ते अगरबत्ती वगैरे लावण्यासाठी बऱ्याचशा ताई ऑर्डर करतात. तर हे अगरबत्ती लावण्यासाठी हे स्टँडसुद्धा तुम्ही आपल्याकडून ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे स्टँड आहेत बरं का. अगरबत्ती वगैरे लावण्यासाठी खूप छान आहे, एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर असे हे स्टँड आहेत. त्यासोबत बघा, तुम्हाला बऱ्याच ताईंनी आज मोर धूपदाणी ऑर्डर केलेली आहे. तर ही मोर धूपदाणी आहे, खूप छान आणि छान क्वालिटीची आहे. ज्या ताईंना ही मोर धूपदाणी हवी आहे त्यांनीसुद्धा लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून त्यांची मोरदाणी बुक करायची आहे. तर असं हे गुढीपाडवा स्पेशल पूजा साहित्याचं किट आहे. ज्या ज्या ताईंना जे जे हवं त्यांनी लवकरात लवकर ह्या सगळ्या वस्तू ऑर्डर करायला विसरायचं नाही आहे, कारण तुम्हाला ह्या वस्तू घरपोच मिळणार आहेत. आणि ज्या तरी तुम्हाला अक्षय तृतीया दिवशी जरी नाही मिळाल्या तरी त्या दिवशी बुकिंग केलं तरी शुभ मानलं जातं, किंवा आज जरी बुकिंग केलं तरी चालेल. त्यासोबत हे प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आहे, जे की तुम्ही श्रीयंत्राच्या कुंकुमार्चनासाठी वापरू शकता. कारण हळदीच्या कुंकवाने श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा आणि हे कुंकू स्वतःसुद्धा लावा. तर आजचं हे एवढं असं प्रोडक्ट तुम्हाला मी अक्षय तृतीया निमित्त दाखवलेलं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी वेळ न वाया घालवता लवकरात लवकर बुक करायचं आहे. त्यासोबत बघा, एक धूपस्टिक आहे, धूपस्टिक गुलाब वगैरे आपल्याकडे मिळतात, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून काही तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज टाका. त्याचबरोबर बघा, आपल्या घराला नजरदोष लागतो किंवा आपल्या व्यवसायामध्ये आपली प्रगती होत नाही आणि कोणाची तरी वाईट नजर आहे असं आपण सारखं म्हणतो किंवा आपल्याला ते जाणवतं. तर हा नजरबट्टू आहे, तो आपल्या घराची, व्यवसायाची नजर काढतो किंवा आपल्या घरामध्ये कोणती वाईट शक्ती प्रवेश करत नाही किंवा वाईट गोष्टीपासून आपलं संरक्षण होतं. आपल्या व्यवसायाला कोणाची नजर लागत नाही किंवा घरामध्ये वास्तुदोष दूर होतो. घरामध्ये कोणाची नजर लागू नये म्हणून हा नजरबट्टू आपल्या घरामध्ये मेन एंट्रन्स म्हणजे आतमध्ये एंट्री करताना हा तुम्हाला लावायचा आहे आणि व्यवसायाच्या ठिकाणी पण तुम्हाला सेम लावायचा आहे. तर हा नजरबट्टू जो आहे तो सकाळपासून भरपूर ताईंचं बुकिंग झालेलं आहे. अजूनही तुम्ही ऑर्डर केलं नसेल तर लवकरात लवकर हा नजरबट्टू ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचं एवढं कलेक्शन होतं जे की अक्षय तृतीया स्पेशल होतं. ज्यांना ज्यांना जे जे ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ते ऑर्डर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.